छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
परभणी येथे संविधान प्रतिकृतीच्या विटंबनाच्या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे शेकडो आंबेडकरी अनुयायांकडून शिवना येथील अजिंठा बुलढाणा महामार्गावरील आंबेडकर चौकावर रस्ता रोको ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. या दरम्यान परभणी येथे दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची समाजकंटकांनी विटंबना केली होती. या घटनेच्या निषेधार्थ शिवना येथे तालुक्यातील विविध आंबेडकरी पक्ष संघटनांकडून निषेध मोर्चा काढत ठिय्या मांडून रास्ता रोको केलाय. यावेळी सामाजिक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परभणी येथील घटनेचा आपल्या मनोगतामधून निषेध व्यक्त केलाय. घडलेल्या या घटनेचा निषेध करत दोषींवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. या दरम्यान आक्रमक आंदोलकांनी शिवना येथील बसस्टँडवर संविधानाचा विजय असो, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशी जोरदार घोषणाबाजी करत दणाणून सोडलाय. त्यानंतर शिवना येथील मंडळ अधिकारी संदीप शेळके आणि अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांना निवेदन देण्यात आलंय. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धमदीप काकडे, गणेश काळे, विकास चौधरी, पोलीस नाईक विकास लोखंडे, बीट अंमलदार भागवत शेळके, संदीप कोथलकर आदी महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यानंतर महामार्गावरील ठप्प झालेली वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.
त्याला या ठिकाणी या निषेध मोर्चाच्या निमित्ताने आदरपूर्वक आदरांजली अर्पण करतो आणि अजिंठा येथील पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय अमोल ढाकणे सर, आदरणीय गोपनीय शाखेचे विकास लोखंडे साहेब, त्यांचे सर्व पोलीस सहकारी यांनी अजिंठ्यामध्ये तसं जसं आम्हाला शांततेचं सहकार्य केलं त्याच पद्धतीने या ठिकाणी चांगलं सहकार्य आम्हाला डोळ्यांनी दिसत आहे. मी आपल्या समाज बांधवांना विनंती करेल की शांत चित्ताने आपल्या भावना भावना मांडून आपण शांततेने आपापल्या घरी जायचंय. आता या ठिकाणी माझे थोडक्यातले जे दोन शब्द आहेत ते संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
काल तर महाराष्ट्र बंद होतो, आज प्रत्येक गावागावामध्ये आपण रस्ता रोको करतोय, आपला निषेध शांत पद्धतीने मार्गाने आपण जाहीर करतोय. मग काय मागण्या काय आपल्या? तर मागण्या काय आहे, जे पोलीस निरीक्षक आहेत अशोक बोरबाट, मागच्या वेळेस भीमा कोरेगाव झालं, तिथे फार मोठी दंगल झाली. दंगल झाली असताना हेच निरीक्षक तिथे होते आणि आताही परभणीच्या टायमाला जी दंगल झाली की विटंबना झाली, आताही तेच निरीक्षक आहेत. मग अशा याच्या पाठीमागे हेच का असतात आणि तिथेच का दंगली होतात, याचंही परीक्षण काही व्हायला पाहिजे.
आणि आमची मागणी आहे की जो सूर्यवंशी आहेत यांचा जो हत्या झालेली आहे पोलीस लॉकअपमध्ये, तर त्यांच्या हत्येच्या निषेधार्थ पोलीस निरीक्षक अशोक बोरबाड यांच्यावर आतापर्यंत गुन्हा नोंदवण्यात आला नाही आणि किंवा त्यांना सस्पेंडही करण्यात आले नाही. तर आमची मागणी आहे सर्वांतर्फे की त्यांना ताबडतोब सस्पेंड करून त्यांच्यावर मनुष्यबळ किंवा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करून घ्यावी. आणि सर, सर.
शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे आणि महात्मा फुले या तिघा महापुरुषांना अभिवादन करतो. आणि जी घटना परभणी ते घडली, भारतीय संविधान तोडफोड करण्यात आली, त्या हरामखोरावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जे पोलीस प्रशासनानं जे आमच्या आंदोलन आंदोलनकर्त्यावर कोमिन ऑपरेशन करून सोळा प्रकारचे गुन्हे दाखल करून ते मागे घ्यायला पाहिजे. आज हे फडणवीस सरकारने पोलीस प्रशासनाला आदेश देऊन त्याच्यावर गुन्हे दाखल करून आपल्या आया बहिणीला मारहाण करायला लावलं. असे फडणवीस सरकारचा मी धिक्कार असो, धिक्कार असो. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि त्यामध्ये दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज परभणी येथील जे संविधान पुस्तिकेचे अवमान झाला होता याच्या निषेधार्थ शिवना येथे निषेधार्थ रस्ता रोकोचं आयोजन हे करण्यात आलं होतं. या निषेधार्थच्या रस्ता रोकोतून प्रमुख मागणी अशी आहेत की शेकडो विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, हे गुन्हे तात्काळ मागं घ्यायला पाहिजे आणि तिथलं जे कोम्बिंग ऑपरेशन आतापर्यंत चालू होतं हे तात्काळ थांबवायला पाहिजे. जे ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेत त्या संविधानानुसार आमचे जे समाज बांधव होतं त्यांनी परभणी बंद बंदची हाक ही शांततेपूर्वक मारलेली होती आणि परभणी बंदच्या हाक मार माध्यमातून त्यांनी त्या घटनेचा निषेध केला होता. परंतु तिथल्या जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांनी दंगल घडण्याचं काम हे आणि षडयंत्र तिथल्या लोकांनी केलं आहे. याच्या निषेधार्थ आज आम्ही शिवना येथे रस्ता रोको आंदोलन केलं आहे आणि या रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की तिथलं जे आमच्या आया बहिणीवर जे गुन्हे दाखल झाले आहेत, जे विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल झाले हे तात्काळ मागे घ्यायला पाहिजे आणि जे सोमनाथ सूर्यवंशी आहेत यांची जी हत्या झाली आहेत एका प्रकारचं हे त्यांनी आता दाखवण्याचा प्रयत्न असा केला की त्यांना हृदयविकाराचा झटका वगैरे आला, तर हृदयविकाराचा झटका नसून त्यांच्या डोक्यामध्ये वारंवार लाट्या काट्या घालून त्यांना जीवे मारण्याचं हे एक कटकारस्थान होतं, जेणेकरून जेणेकरून या येणाऱ्या एक जानेवारीला आमचे लाखो भीम अनुयायी हे भीमा कोरेगाव येथे जात असता, परंतु यांच्या अशा दंगले उसळून जेणेकरून आमच्या भीम सैनिकांना तिथं जाण्यापासून रोखण्याचं काम हे इथल्या जातीवादी महायुतीच्या सरकारने करण्याचं काम केलं आहे. याचाच मी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आमच्या मागण्या शासनाने तात्काळ पूर्ण कराव्यात एवढीच अपेक्षा करतो. जय भीम, जय आदिवासी.
आपल्या
आज आपल्या शिवना गावामध्ये शिवना भीम सैनिकांच्या वतीने शिवना चौफुलीवर जो परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक आणि भारतीय संविधानाची जी विटंबना झाली त्या घटनेच्या निषेधार्थ आणि त्या परभणी हिंस घटनेच्या हिंसाचारामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा निर्घृणपणे अमानुषपणे लाठी हल्ला करून त्याला जीव मारण्याचा प्रयत्न त्या पोलिसाच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्याच्या निषेधार्थ शिवण्यामध्ये जो रास्ता रोको आणि बंद पुकारला तो शांततेत त्या ठिकाणी आमच्या भीम सैनिकांनी गावकऱ्यांनी पार पाडलेला आहे. आमच्या मागण्या या रास्ता रोको आणि संविधान निषेध रॅलीच्या रूपाने याच आहे की सर्वप्रथम आमच्या ज्या लोकांवर नवतरुणांवर शाळकरी मुलावर जे डॉक्टर इंजिनियर पेशाने जे कोर्स करीत आहे, एल एल बी करीत असे जे लोक या मोर्चामध्ये बाबासाहेबांचे सैनिक म्हणून सामील झाले, आपल्या भावनेने आपल्या भावना शांततेच्या रूपानं शासनाला पोहोचण्यासाठी रास्ता रोकोमध्ये सामील झाले, त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते शासनाने ताबडतोब पाठीमागे घ्यावेत आणि हा जातीवादी मनो मनुवादी विचारसरणीचा आणि मनुवादाने पेटून उठलेला पी एस I Ashok Ghorband याच्यावर सोमनाथ सूर्यवंशी याच्या सदोष मनु मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्याच्यासोबत कोणकोणते पोलीस अधिकारी मारहाणीमध्ये सामील होते त्यांना या मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी म्हणून सामील केलं पाहिजे. एवढीच मागणी घेऊन शिवना गावातील आमच्या काही समाज बांधव त्या ठिकाणी सामील झाले. आमच्या भावना आम्ही आमच्या लोकशाहीच्या मार्गानं अजिंठा पोलीस स्टेशनच्या कर्मचारी, तहसीलचे प्रतिनिधी यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणून पुन्हा एकदा या घटनेचा, परभणी येथे झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.